चांदोली वारणा परिसरातील बोलीभाषेचा साज लिहिलेल्या कथांचे अभिवाचन. लेखक-अशोक कोकाटे शिवारकर. आजची कथा देवकी. दिवाळीच्या बाजाराची पाकिटं बांधून कपाटात लावायला रात्रीचं 1 वाजलं. म्हण आज लवकर उठलो नव्हतो. उजाडल्याची जाणीव होऊन सुधीक कूस बदलून घरमाळून पडलो तो. बायको आली आणि गदागदा हलवून म्हणाली, आव उठा की, उठा लवकर. उघड उघड, तू दुकान उघड, तर मी आवरतो. म्हणून मी कूस बदलून पुन्हाच्यानं घरमाळून पडलो. अव गावात मयत झाल्यावर दुकान उघडतात का कोण? आणि दिवाळीच्या तोंडावर उलातलं. त्याच्या भाना अगोदरच कर्ज काढून दुकानात माल भरलाय. मी माझाच मला बडबडून घेत होतो. अव देवकी मेली. काय? मी ताडकून उठून बसलो. अव रातच्याला म्हण तणावर मारायचं औषध प्याली. काय झालं तिला औषध प्याला कुणास ठावं. मी घामानं उफाळलो तो. हात पाय थरारा कापत होतं. देवकीनं कालचं कुणाला काय बोलली काय कुणास ठावं. अव उठा, गप का झालायसा, उठा, जावा तिकडं, सारं गाव जमलंय. काय बाय गुणाची, साऱ्या भागात गुण उधळलं आणि आता मुकली जीवाला. बायको हातरुणाच्या घड्या घालीत एकटीच बोलत होती. कसंबसं तोंडावर पाणी मारलं आणि भीत भीत माणसांच्या बोलण्याचा कानुसा घेत त्यांची तोंड न्याहाळीत देवकीच्या मावशीच्या घरापात्र पोचलो. काय मर्दा असं करत्यात वय? तातुबाचा नाऱ्या बोलला. तसं माझं हातपाय लटाटा कापायला लागलं. मी सगळ्या माणसांचं चेहरं न्याहाळून बघू लागलो. घाबरू नकस, चल तुझी जीप गाडी घेऊन येऊया. देवकीला पोस्टमार्टमला मलकापूरला न्यायला पाहिजे. साहेब लय उशीर ताटकळत उभा राहिलाय. पोस्टमार्टम करून अग्नी द्यायला रात होईल म्हणतोय. म्हणजे पोलीस पण आल्यात? मी घाबरत घाबरत विचारलं. अरे असली बातमी कोण झाकून ठेवतंय वय? लगेच कुणीतरी पोलीस स्टेशनला फोन लावला आणि गावचा पोलीस पाटील तर गप बसतोय वय. त्याचं काम आहेच की. योकच पोलीस आलाय. पोलीस पाटलाला घेऊन मावशीच्या समक्ष पंचनामा केला आणि प्रेत झाकून ठेवलंय. काय तिच्या मारी जीव देऊन बसली. गावात तेवढाच टाइमपास होता, मज्जा यायची वय नाही. नाऱ्या स्वतःबरोबर बोलत मला बी विचारत होता. माझ्या मनाची खात्री झाली. तिनं आत्महत्या का केली कुणालाच ठावं नाही. कपाळावरचा घाम पुसला आणि घरात शिरलो. काय झालं, आलासा बघून? बायकोनं विचारलं.
मी आत गेलो नाही. नाऱ्यानं मला मागं आणलं. आपल्या जीप गाडीतनं पोस्टमार्टमला न्यायची आहे तिला. अव तुम्हासनी डोसक्याचा भाग बीग आहे का नाही? आपल्या गाडीत मडं घालणार वय? काय होतंय त्याला? ते काय कायमच्या आपल्या गाडीत राहत्या वय? पोस्टमार्टम झाल्यावर आणून अग्नी द्यायची. गाडी सर्व्हिसिंग सेंटरवरनं आणायला येईल, त्यात काय एवढं? मी बायकोबरोबर बोलत बोलत गाडीची चावी घेतली आणि पैशाच्या ड्रावरमधनं 500 रुपये घेऊन खिशात कोंबलं. गाडीत डिझेल कालच भरलंय, परत तिथं आणि कशाला तरी पैसे लागलत तर आपणच घालायचं. देवकीला पैसे घालायला अशा वेळेला कोणच पुढे येणार नाही. नाऱ्या आणि मी जीप गाडी घेऊन देवकीच्या मावशीच्या दारात आलो. तशी माणसं पटाटा उठून बाजूला झाली. पोलीस साहेब, मी, नाऱ्या, पोलीस पाटील आणि केरबा चौगुले आत घरात गेलो. देवकीची मावशी ऊर बडवून घेत होती. बाकीच्या बायका तोंडाला पदर लावून गप्प उभ्या होत्या. आधारा अंगाखालचं चादरीसकट धरा म्हणून केरबानं डोसक्याकडची चादर धरली. नाम्या पाटील नाऱ्यानं पायाच्या बाजूनं चादरीचं दोन्ही काठ धरलं. दुकानदार मधी कवळा भरून धर. मी देवकीला कवळा भरून धरली. काल कवळा भरून धरली तशी. पण आज देवकी गारगार लागत होती आणि तणनाशकाचा उग्र वास घमघमत होता. कुणी काय कुणी काय धरून देवकीला जीपगाडीच्या मधल्या सीटवर आडवी झोपवून टाकली आणि झाकून ठेवली. मी गाडी चालवायला बसलो. नाम्या पाटील, केरबा चौगला, पोलीस पाटील, भैऱ्या जाधव गाडीत चढलीत. साहेबानं स्वतःची मोटरसायकल घेतली आणि गाडी मलकापूरच्या दिशेनं पळायला लागली. देवकीनं प्यायलेल्या औषधाचा वास गाडी भरून घमघमत होता आणि माझ्या डोसक्यात विचार घुमत होता. देवकी आमच्या गावची नव्हती. ती मावशीकडं राहिली होती. राहत होती कसली, फिरून येऊन मावशीच्या आधारानं राहत होती. तिला ना घर ना दार, आई ना बाप. चौथीत शिकत असताना तिला रेणुका मातेला सोडली ती. का तर तिच्या आईनं सलग 4 पोरी झाल्या त्या तिचा चौथा नंबर. आमच्या गावात हरणाबाई देवरसपण बघायची. ती दरवर्षी डोंगराला जायची. कर्नाटकातल्या सौंदतीची देवी तिनं आणून आपल्या देवाऱ्यात बसविली ती. तवापासनं दर मंगळवार शुक्रवार तिच्या अंगात यायचं आणि ती कन्नड भाषा बोलायची. अंगातलं गेलं म्हणजे तीच माणसासनी विचारायची.
आई काय म्हणती, काय तिचं म्हणणं आहे? धड मराठी समजत नाही, त्यासनी कन्नड काय कळणार? मग हरणाबाईच समजून सांगायची. तशी माणसं करायची. चौगुल्याच्या भग्याच्या सपनात सारखी कोणतरी बाई मागं लागायची आणि भग्या पुढं पळायचा. चवताळून भग्या जागा व्हायचा तवा त्याचा हातरून वल्ल झालेला असायचं. असल्या भग्याच्या आईनं हरणाबाईच्या देवीला कौल लावला तवा हरणाबाईनं कन्नडमधनं मराठीत करून सांगितलं होतं, भग्याच्या मागं लावसट लागलीया, देवीला बोकड सोडायला पाहिजे. म्हणून बांबोड्याच्या बाजारातनं कवळं पालवं आणून देवीच्या नावानं भंडारा लावून देवळावर सोडलं होतं. शिवारात कोणाच्या पण शेतात शिरून ते पीक खायचं, पर त्याला पिकातनं कोण बाहेर हाकलून देत नव्हतं, कारण देवीचं बोकड आहे. डोंगराची देवी लई रायगीट आहे, कोपली बिपली तर आपलं काय खरं नाही. म्हणून माणसं त्याला काय खायचं ते खाऊ द्यायची. भग्याचं लगीन झालं आणि सपनात लावसट यायची बंद झाली. तो परपंचाला लागला. भग्याची आई दर मंगळवार शुक्रवार देवीला कापूर, ऊद, अंगारा आणि चोळखणाची ओटी भरायची. कुणाची म्हस दार देत नाही, कुणाचं पोर सारखं रडते, कुणाचं ढोर चुकलंय तर हरणाबाई भाताचं दाणं पाटावर चिमटीनं टाकून दोन दोन दाण्यांच्या जोड्या लावायची. कवा जोड्या जमायच्या कवा नाही, पण मनातल्या मनात देवीला अर्जीव घालून दाण्याच्या जोड्या 4-5 वेळा लावायची आणि दिशा सांगायची, ढोर मावळतीला फिरतया, मंगळवारच्या अवसपातूर मागं फिरल. असं बरंच काय बाय सांगायची. म्हणून तर दर मंगळवारी शुक्रवारी हरणाबाईचा सोपा खच्च भरलेला असायचा. हरणाबाईचा नवरा जैशा हरणाबाईच्या अंगात वाढल्यावर देवीला इंती घालायचा. माणसांची गारांनी देवीला सांगायचा, आय बाळराजा तुझ्या गादीला आलाया, त्याचं काय चुकलं माकलं असल तर पदरात टाक. म्हणून जैशा स्वतःच्या शर्टाचा पदर करून देवीपुढं पसरायचा आणि देवी जैशा करवी भक्तासनी अडीअडचणीचं आडगुणाचं सांगायची. कन्नडबंद सांगितलेला देवीचा कौल जैशा मराठीतनं माणसासनी सांगायचा. माणसं जैशा सांगल तसं करायचीत. देवीच्या गादीला 11.25 रुपयापासनं ते 111 पातूर पैसे ठेवायचीत आणि डोकं टेकून टेकून पाया पडायचीत. गोरगरीब पैसे नाहीत म्हणून तांदूळ पिठाचा उल्पा देवीला देऊन गरीबबरोबर नशीब उजळू दे म्हणून पाया पडायचीत.
अशीच एकदा देवकीची म्हणजे शालनची आई भणीकडं आली ती. तवा हरणाबाईच्या देवीला पोरगा व्हायसाठी कौल लावला होता. तवा अंगात आलेल्या देवीनं सांगितलं होतं, एक पोरगी देवीला सोड, म्हणजे वंशाचा दिवा लागल. शालनच्या आईबानं काळजावर धोंडा ठेवून शालनला देवीचा भंडारा लावून देवीच्या स्वाधीन केलं. एवढं लहानगं लेकरू कुठं जाईल, कुठं फिरल, कुणाच्या सावलीला थांबल, म्हणून शालनच्या मावशीनं शालनला स्वतःजवळ ठेवून घेतलेलं. तवापासनं शालन आमच्या गावात देवकी म्हणून फिरायला लागली. देवकी आमच्या गावाबरोबर शेजारच्या 2-3 गावात दर मंगळवारी शुक्रवारी अक्कुली जोगवा आवाज देऊन दारोदार जोगवा मागत फिरायची. कोण तांदूळ पिठाचा पसा वाढायचीत तर कोण चार आटानं त्या बुट्टीत टाकायचीत. एका हातात तांदळासाठी आणि पिठासाठी अशा 2 पिशव्या अडकलेल्या असायच्या, तर दुसऱ्या हातात देवीची कवड्याची माळ आणि भंडारा असलेली बारकी बुट्टी असायची. देवभोळी माणसं मोठ्या मनानं जोगवा वाढायचीत, तर शिकून शहाणी झालेली पुढच्या दाराला हो म्हणून पाठ फिरवायचीत. निपुत्रिक आणि रानमुंड मावशीला देवकीचा आणि देवकीला मावशीचा आधार होता. मंगळवारी शुक्रवारी जोगवा मागायचा देवकीच्या अंगवळणी पडलेलं. इतर वारी मावशीला घरकामात मदत करीत आमच्याबरोबर गल्लीत पोरांच्याबरोबर खेळत असायची. तिच्या कपाळावरचा भंडारा आणि गळ्यात कवड्यांची माळ बघून आम्हाला भ्या वाटायचं. पुढं पुढं आम्हाला पण देवकीचं बरं वाटायचं. जोगव्याच्या बुट्टीतल्या पैशाचा कावा कावा देवकी फरसाण खारं फुटाणं आणून आम्हाला सगळ्यासनी वाटायची. देवकी आणि आम्ही खेळता खेळता कवा मोठं झालो ते कळालं नाही. माझं बी शाळेत डोकं लय चालत नव्हतं म्हणून दादानं शाळा बंद केली आणि दुकानात उभा केला. देवकी आमच्या दुकानाला यायची. कवा रोखीनं तर कवा उधारीनं बाजारहाट करायची आणि न चुकता मंगळवारी शुक्रवारी संध्याकाळी उधारी भागवायची. चार गावात फिरून आल्यावर बऱ्यापैकी 30-40 रुपयांची आणि 2 तांदळापिठाच्या पिशव्यांची कमाई व्हायची. देवकीची मावशी बांगलनीच्या बायकांच्या पुठ्ठ्यात मुकादम होती. ऊस, भात, मका, भुईमूग भांगलणीत तिचा दिवस जायचा. घरातली धुनी भांडी, जेवण पाणी करण्यात देवकीचा दिस जायचा. दिस, महिनं, वर्ष एकामागून एक चालली होती आणि देवकी वयात आली. 14-15 वर्षांच्या देवकीचा पदर आला आणि मावशीनं देवकीचं झबलं बंद करून तिला पातळ निशिवलं. झग्या झबल्यातली देवकी झंपर पातळात उठून दिसायला लागली. झंपरात छाती मावनाशी झाली. दंडात कचायला लागलं. पातळात अंगाचं अवयव आपली हालचाल नाचवायला लागलं. तसं तरण्या पोरांबरोबर म्हाताऱ्यांचं पण डोळ्यांच्या पापण्या हलायला लागल्या.
दिसानुदिस देवकी वाढायला लागली. उंच सडपातळ बांधा तारुण्यानं टच्च भरला होता. मक्याच्या कणसाचं दाणं टच्चून एकमेकाला भरून येत्यात तसं देवकीचं अवयव भरलं होतं. चार गावातलं राघू या कणसावर बसायला टपून होतं. पोरींच्या संख्येतली घट, पोरग्यांच्या वंशाच्या दिव्याची वाढ हे समीकरण वर्षानुवर्षं बिघडत चाललेलं होतं. त्यामुळं भागातल्या गावोगावी गुडघ्याला बाशिंग बांधून नवरदेव तयार होते. पोरींच्या पण आशा अपेक्षा वाढलेल्या. सरकारी नोकरदार पाहिजे, जमीन जुमला पाहिजे, स्वतःचं घर पाहिजे, गाडी पाहिजे. या न असल्या अटी पुऱ्या करू न शकणारी तरणीबांड पोरं म्हातारपणाकडं झुकली. काही जणांच्या तर आईबानं पोरग्याचं वय सांगायला लाज वाटते म्हणून लग्नाचा इशय सोडून दिलेला. असल्या कसल्या बसल्या पोरांची गँग गावोगाव पारावर, देवळावर, कट्ट्यावर बसून असायची. असल्या गावातनं मंगळवारी सुक्किरवारी देवकी फिरून यायची. कवा मागंपुढं बघीत, कवा ओळखीच्या संगत करीत. देवकीच्या मावशीची देवकीवर घारीसारखी नदार होती. ऐन उमेदीत तिचा नवरा मेलाता, पर आतापातूर तिनं गावात कुणाचं फट म्हणून घेतलं नव्हतं. गावातलं लबाड लांडगं बाईवर नदार ठेवून असत्यात याचा तिला अनुभव होता. देवकीच्या जन्मात असलं भलतं सलतं वाईटवंगाळ घडू नये म्हणून ती सावध होती. मंगळवार सुक्किरवार सोडला तर मावशी देवकीला नजरेआड होऊ द्यायची नाही. कुणीतरी डाव साधल आणि उभ्या जन्माचा खेळ खंडोबा होईल या काळजीनं देवकीच्या हालचालींवर नदार ठेवून होती. पण देवकी आता पोरखेळातली राहिली नव्हती. तिला तारुण्याचं उधाळणारं घोडं गप्प बसू देत नव्हतं. कुठंतरी उधळून मजा काय असती ती करून घ्यावीशी वाटत होती. अंगातली कळ नगनग त्या ठिकाणी येत होती. आकाडलेल्या अंगाचा चोळामोळा करून घ्यावा असं वाटत होतं. तापणारं अंग कुठंतरी थंडगार करून घ्यावंसं वाटत होतं. पण मावशीच्या आणि समाजाच्या भीतीनं ती या उन्मादलेल्या घोड्याला आवर घालत होती. देवकीवर पोरं चर्चा करायचीत. तिच्या मनात काय असल यावर इशय चघळायचीत. गावातल्या भानगडीप्रमाणं हिचं पण कवातरी होणार या आशेवर सगळीजण होतीत. देवकी आपल्याबरोबर बोलावी, आपल्याबरोबर तिनं सलगी करावी, तिनं आपल्याजवळ मन मोकळं करावं आणि आपण डाव साधून घ्यावा असली स्वप्न तरणी पोरं रंगवत होती. देवकीकडं बघून संसारिक माणसं चुकचुकत होती. काय पोरगीच्या नशिबाला आलं या? नक्षत्रासारखी पोर कोणी बी सून म्हणून केली असती आणि चुलीचं लाकूड चुलीला जळालं असतं. पर आंबट शौकीन गडी आपल्या बायकोपरास देवकी रसरशीत आहे म्हणून झाल्या चुकाबद्दल हरळत होती. देवकीची मावशी देवकीला दबवत होती. गड्याची जात लय वंगाळ असती. कुणाबरोबर बोलत उभं राहू नको, कुणाबरोबर चेष्टा मस्करी करू नको. गावाची रीत लय न्यारी हाय. पग गेलं तर कावळा गेलं म्हणतील. आपण बाय माणूस आहे, बट्टा लावून घ्यायचा नाही.
असं बरंच काय मावशी देवकीच्या उधळणाऱ्या वारूला काबूत ठेवण्यासाठी सांगत होती. सकाळी जोगवा मागायला गेलेली देवकी न्याहारीपातूर मागं नाही आली तर मावशी वाट्याला डोळं लावून बसायची. अशीच एकदा देवकी दोन माणसं घेऊन घरला आली. मावशीनं निरखून बघितलं तर तिच्या बघण्यातली ही माणसं नव्हती. जवळ आल्यावर डोळं फाडून मावशी त्यांच्याकडं बघायला लागली. कारण बाई माणूस म्हणावं तर दाढी मिशा भादरलेल्या दिसत्या त्या, आणि गडी म्हणावं तर पातळ नेसले ती. मावशी एकदा त्यांच्या चेहऱ्याकडं आणि एकदा देवकीच्या चेहऱ्याकडं बघायला लागली. देवकीनं दोघांनी दोन पाण्याचं तांबे दिलं. दारात चुळा भरून घरात येईपतूर देवकीनं त्यासनी बसायला चादर टाकली. मावशीनं आगतीक होऊन देवकीला विचारलं, देवके, कोण आहेत की माणसं? अगं मावशे, हीच किती माणसं, माझ्यासारखीच देवाला सोडलेली. ती असत्यात शहरात, कोल्हापुरात, सांगलीत, माझ्यासारखा जोगवा मागीत फिरत्यात. मावशीला आणखीन एक प्रश्न पडला, माझ्या देवकी परास ही माणसं वेगळी कशी काय? हे बाबा असतील तर माझ्या देवकीला फसवतील. एवढ्या त्यातला एक जण माणूस म्हणाला, मावशी, देवकीला आम्ही आता आमच्या संघटनेत घेतलंय. आम्ही गावोगाव देवीचा जागर घालतोया. एक दिवशी तुमच्या इथं पण जागर घालणार आहे. मावशीला त्यांच्याबरोबर काय बोलावं तेच कळेना झालं. तो पातूर देवकीनं चहाला आदान ठेवलं. चहा पाणी होईपतूर गल्लीतली बारकी पोरं या दोन माणसासनी बघायला घोळका करून जमलीत. त्यासनी या माणसांच्या हालचालीचं नवाल वाटत होतं. जुन्या जाणत्या माणसासनी हे सारं ठावं होतं. पर देवकी आता असल्या माणसातनी शिरली या, आता काय खरं नाही, असं काय बाय बोलू लागली होती. त्या दिसापासनं देवकी लांब लांबच्या गावाला जागराला जायला लागली. 4-5 दिवस तिकडंच मुक्काम करायला लागली. आमच्या दुकानाला आली की मी काळजीपूर्वक विचारपूस करायचो, काय देवकी, 4 दिवस कुठं पत्ता होता? देवीच्या जागराला गेलती, ती बिनधास्त सांगून टाकायची. हे सगळं नियोजन कोण करतं ग? अरे तुला काय सांगायचं, देवीचं भगत लय आहे तर. मी काय एकटीच आहे वय? माझ्यासारखी असली देवाला सोडलेली माणसं आहेत, गडी बी आहेत आणि देवाची दुसरी बी आहेत. लय मोठा संजोग आहे. तुला सांगायचं म्हणजे आपल्या इकडल्या परास पल्याडच्या खोरीत देवीचं भगात लय आहे तो. वरीसभर तारका एंगेज असत्या त्या. कसलं कसलं कार्यक्रम असत्यात ग? मी अधिक माहिती काढण्यासाठी विचारायचा. देवाची गाणी असत्यात, गाराणी असत्यात, रातभर जागूर असतोय, खाण्यापिण्याची, या जायाची, रायाची सगळी व्यवस्था असती, वरून आणि पैसा पण मिळत्यात. देवकी जागरणाच्या कार्यक्रमात अडकून पडल्यापासनं मंगळवार शुक्रवार जोगवा मागायला कवातरी फिरायची. आज या गावाला जातोय, उद्या त्या गावाला जागर आहे.
नुसती गावांच्या नावांची यादी सांगायची. दुकानाला सुट्टं पैसे घेऊन येणारी देवकी पैशाची बंडलं घेऊन यायला लागली. उधारी बंद करून रोकड देत होती. कवा 4-5 दिवसासाठी बाहेरगावाला जाणार असली तर मावशीला काय लागतुय तो समदा बाजार करून ठेवती. देवकीच्या हालचाली बघून तिच्यावर फिदा असणारी तिला आपल्या गाडीवरनं घेऊन जाऊ लागली. देवकी पण बिनधास्त कोणाच्या पण गाडीवर बसून जायची. काम नसताना सुधीक देवकी जाण्याच्या गावाकडच्या वाटेच्या गावाचं नाव सांगून तिला गाडीवर घेऊन पोहोच करण्यात काहीजण पटाईत होते. देवकीची संगत मिळण्यासाठी प्रत्येकजण संधीची वाट बघत असायचा. देवकी कोणाच्या गाडीवरून कुठं गेली, कवा गेली आणि कवा आली इथंपासून ते त्यांच्यात काहीतरी भानगड चाललीया इथंपातूर चर्चा रंगायच्या. गावभर उठलेल्या अफवा आधीमधी देवकीच्या मावशीच्या कानावर यायला लागल्या. तसं दोघीत कवा कवा खटकं उडायचं. पण देवकी आता मावशीचं ऐकण्यातली राहिली नव्हती. नाईलाजानं मावशी हात चोळून गप्प बसायची. देवकी गावातच नव्हे तर 4-6 गावात फेमस होती. सुरुवातीला गुदगुल्या वाटणाऱ्या देवकीला बऱ्याच गोष्टी अंगवळणी पडल्या होत्या. त्यांच्या संघटनेतल्या म्होरक्याबरोबर देवकी उघड उघड फिरायला लागली. उधळणाऱ्या घोडीला लगाम घालण्यापरास प्रत्येकजण आपूण तिच्यावर स्वार कसं होता येईल याच नादात होता. प्रत्येकानं हात साफ करून घेतलं तर कित्येकांनी पुरा डाव साधून घेतला. त्यामुळं देवकी म्हणजे हलकट इषय चघळायचा फज्जा झाला होता. काहीजण तर नुसते मज्जा करून बाजूला झाले होते. देवकी मध्यंतरी 3 महिनं गावात दिसनाशी झाली ती. कोण म्हणीत जागरणाला गेली असेल, तर कोण म्हणत गेली असेल कोणाचा तरी हात धरून. माझ्या मनात मात्र का कुणास ठाऊक हुरहुर लागून राहिली होती. देवकीबद्दल माझं बी मी अंदाज बांधत होतो. पण कवा कवा दुकानाला आलेल्या देवकीकडं बघताना बाजाराच्या हिशोबातला मी पण हातचा चुकायचो. अशी ही बाय 3 महिनं गायब झाली म्हणल्यावर माझ्या पण जीवाला हुरहुर लागली होती. देवकी कुठं असल, काय करीत असल आणि कशी असल. माझा आणि देवकीचा तसा दुकानापुरता संबंध याचा, पण न राहून माझी पण चलबिचल होयाची. देवकीनं 4-6 गावात येड लावलं होतं तसं माझ्या पण मनाला मीच वेड लावून घेतलं होतं. मी दुकान उघडताना दुकानाच्या फळ्या काढीत काढीत देवकीच्या मावशीच्या घराकडं राहून राहून बघायचो. आज देवकी दिसल, उद्या दिसल, पण नाही. 3 महिनं उलटलं तरी देवकीचा पत्ता नव्हता म्हणल्यावर माझी पण खात्री झाली, ती कोणाचा तरी हात धरून गेली असल आणि परपंचाला लागली असल. माझं मन मलाच उत्तर द्यायचं, का देवकीनं लगीन करूनी, तिला भावना नाहीत, कुठवर तिनं गप बसावं. चुलीचं लाकूड चुलीला जाळायचं टाकून तिच्या आईबानं देवीच्या नावानं माळावर टाकून दिलं, तर मग घेणार की प्रत्येकजण हात शिकून.
तसाच कोणतरी भेटला असेल कायमची संगत देणारा, आणि हिनं पण तोच विचार केला असेल. 17 जणांनी किवसण्यापरास एकाबरोबरच काय होईल ते होईल, म्हणूनच देवकी गेली असेल. ह्यात तिची काय पण चूक नाही. मी माझ्याशीच बोलायचो, माझं मलाच मी प्रश्नात विचारायचो, माझ्या प्रश्नांची उत्तरं मीच द्यायचो आणि दुकानात पुड्या बांधीत बसायचो. देवकीची मावशी दुकानाला आली की मी विचारायचो, मावशे देवकी लय दिवस झालं कुठं दिसेना? त्या रांडाला एक गाव आहे वय, रोज एक नवं गाव टुळूटुळू हिंडत असल, कुठं तिची राखण करीत बसू? देवकीच्या मावशीच्या शिव्यातून कळलं तिचं आणि देवकीचं पटत नव्हतं. अजून देवकी आलेली नाही. गावातली टाळकी देवरशासारखी तिची भविसं वर्तवत्यात. पर चार गावातनं देवकी नजराड व्हावी हा जरा चर्चेला निराळाच विषय आला होता. जो तो आपापल्या परीनं अंदाज बांधत होता. प्रत्येकाला देवकी दिसावी असं वाटायचं. आणि एक दिवस देवकी स्टँडवर एसटीतनं उतरली. तशा प्रत्येकाच्या नजरा टवकारल्या. गल्लीतनं देवकी घरला निघाली ती, पर गडी माणसाबरोबर बाया माणसं सुधीक देवकीकडं आश्चर्यानं बघायला लागलीत. देवकी आल्याचं बघून प्रत्येकाला नवाल वाटायला लागलं. तर देवकी कुणाचा तरी हात धरून गेली असेल ह्यो सगळ्यांचा अंदाज चुकला होता. आणि पुन्हाच्यानं देवकीनं हातात जोगव्याची बुट्टी घेतली. रोज सकाळी देवकी हातात जोगव्याची बुट्टी घेऊन बाहेर पडायची, ते दुपारच्या टायमाला घरला मागं यायची. मावशीचं पण आता हातपाय थकलं होतं. तिला म्हातारपणाचा आधार देवकीचाच होता, म्हणून तिनं पण निमूटपणानं देवकीच्या हालचालीकडं कानाडोळा केला होता. माझं मन मात्र मधमाशीसारखं पोळ्याच्या भोवती घोंगावत फिरावं तसं देवकीच्या भोवती फिरत होतं. एखाद्या दिवशी जरी ती दुकानाला नाही आली तर मी जाणीवपूर्वक तिला विचारायचो, काल कुठं दिसली नाहीस? त्यावर ती एक ना हजार कारणं सांगून माल घेऊन घर गाठायची. एक दिवशी दुकानाला आली असताना माझ्या बायकोला म्हणाली, ताईसाब काय करतायसा? काय करू बाय, हायच की आपलं रोजचं परपंचाचं राटगाडगं. माझी बायको हातातल्या कामात मग्न होती. देवकी सरळ घरात आली आणि बायकोला सांगू लागली, ताईसाब बाईचा जन्मच वाईट बघा. तो काय आपल्यालाच आहे वय, साऱ्या बायकांचा तसाच आपला बी. ताईसाब तुमचं आपलं बरं आहे एका जाग्यावर, नाहीतर आमचं हाय आपलं रोज उठून नवं गाव. ते नवं देवके मध्ये लय दिस कुठं गप झाली तीस. गप होयाचं नाही तर आमच्यासारख्यानं काय करावं? उठसूट नवा गडी, भाडे नुसतं गिदडाव आणि लचकं तोडत्यात. कोणी बी उठावं आणि आमच्यासारख्यावर भूक भागवावी. नग नग झालाय जलम.
अगं बरं, इतक्या दिस गेलतीस कुठं? माझ्या बायकोनं खोदून विचारलं. गेलतो कुठलं तायसाब, एका भाड्यानं नेली ती मला. चल म्हणाला, पाहुण्याच्या गावातनं जाऊन येऊया. तिथं गेलो तर कुठला पाहुणा आणि कुठलं काय, लोटकं फोडलं त्याचं. 2 महिने एका घरात मला घेऊन राहिला. उद्या जाऊया, पुढच्या आठवड्यात जाऊया अशी टोलाटोलवी करीत केला माझ्या अंगाचा भुगा नुसता. आणि पुन्हा त्यानं दुसऱ्याशनी पण आणायला लागला. नाही म्हणालीस तर कुठल्या कुठं मारून टाकेन, आड सुधीक गावणार नाही म्हणायला लागला. मग मला कळालं तो गिरायकाकडनं पैसे घेता आणि माझ्याकडं पाठविता. आलो पळून त्याचा डोळा चुकवून. देवकी माझ्या बायकोला सांगिती आणि मी दुकानात कपाटाला कान लावून ऐकतो. मला तिचा सगळा कार्यक्रम कळला. चहा घेतला आणि दुकानात आली. मी कपाटाच्या आडोशाला बसून पाकिट तयार करीत होतो. मला बघून दचाकली. दुकानाचा माल घेऊन निघाली. पाठमोऱ्या देवकीकडे बघून माझ्या पण मनाचा तोल सुटला आणि तिला डोळ्यानं दिसपातूर बघत राहिलो. 4 दिवसानं दुपारच्या टायमाला देवकी दुकानाला आली. तशी आमच्या गावातली दुकानं दुपारी 12 ते 3 बंद असतात, पण माझं दुकान घरातच असल्यामुळं चालू बंद करायचा प्रश्न नव्हता. देवकी माल काय पाहिजे तो यादीत बघून सांगत होती आणि मी माल देत चोर नजरेनं तिला न्याहाळीत होतो. मनातलं वासनेचं पाखरू देवकीच्या भोवती घिरट्या घालायला लागलं. तर एका एका अवयवावरनं फिरून यायला लागलं. केसाच्या स्टाईलनं बांधलेला बुचडा, निम्म्या कानावरची भांगपट्टी, डोळ्यातलं काळं कोरीव कुर्म, पान खाऊन लाल झालेलं वट, पोटाच्या घड्या आणि काय काय. आज दुपारीच आली यास? मी लगट करून विचारलं. दुपार काय आणि सकाळ काय, लागते ती सामग्री न्यायला न ग. बोलताना तिच्या मानाची लागट हालचाल मी ओळखून होतो. चहा पाणी घेणार काय? मी आसुसलेल्या मनानं विचारलं. ताईसाब कुठे गेल्या? तिच्या बहिणीची सासू सिरियस आहे म्हणून तिला बघायला गेली. चहा घे म्हणतायसा, मग कोण करणार चहा? तूच कर की, मला पण तलब झाली आणि तू पण घेशील. देवकीनं घेतलेला बाजार काउंटरवर एका बाजूला सरकून ठेवला आणि घरात आली. साखरेचा डबा कुठं आहे, चहा पावडरचा डबा कुठं आहे विचारायला लागली. डब्यांची टोपणं काढून बघायला लागली. पाठमोऱ्या देवकीकडं बघून डोक्यात एक सर्रदिशी कळ शिरली आणि साऱ्या अंगात इजसारखी शिरली. मी तुला घट्ट कवळा भरून मिठी मारली. मासळी हातातनं वळवळून सटकून जावावी तशी ती वळवळायला लागली. पण माझ्या ताकदीपुढं तिचा निभाव लागला नाही आणि मी माझा डाव साधून घेतला.
दाराच्या कोपऱ्यात उभं राहून हुंदकं देत रडायला लागली. भिंतीवर डोकं आपटून घ्यायला लागली. मी डोकं धरायला हात पुढं केला, पण माझ्या हाताला आडवा सपाटा देऊन काउंटरवरचा माल पिशवीत भरायला लागली. पिशवीत बाजार भरता भरता स्वतःला शिव्या देऊ लागली. मलाच रांडला लाज नाही. काय म्हणून दुपारच्या वेळेला आलो असल. जगात लय लांडगं आहेत. माप जणांनी लचकं तोडलं, भाड्याने हौस फेडून घेतली. पर दुकानदार, तुम्ही पण असं असशील असं मला वाटलं नव्हतं. तुमची तर काय चूक आहे, माझंच नशीब फुटकं. त्या देवाचं दार लागलं. माझ्या आईबाच्या पोटाला एखादा पोरगा घातला असता तर माझ्यावर ही येळ आली असती का? माझा भोग आहे. काय कुणाला म्हणायचं? त्या परास आपणच तोंड काळं करावं. आणि देवकी घराच्या वाटेला लागली. मी दुकानात उभा अपराध्यासारखा. देवकीचं मडं घेऊन गाडी मलकापूरच्या सरकारी दवाखान्यात शिरली. कुणी हात कुणी पाय धरून मडं पोस्टमार्टमच्या खोलीत नेलं. अंगात प्लास्टिकचा कोट घातलेल्या माणसानं कागद फाडावा तसं गळ्यापासनं ते बेंबीपातूर मडं फाडलं. डॉक्टर साहेबानं बोटानं दावलेलं दोन तीन अवयव प्लास्टिकच्या पाकिटात पॅक करून नेलं आणि बारदानाचं पोतं शिवावं तसं मडं शिवून पांढऱ्या कापडात गुंडाळताना देवकीच्या कमरेला पातळाच्या तिढ्यात चिठ्ठी घावली. त्यात लिहिलं होतं, माझ्या मरणाला कोणाला जबाबदार धरू नका. मीच माझ्या जन्माला कंटाळून औषध घेतलं या. आत्महत्या केल्याची चिठ्ठी पोलीस साहेबांना घेतली. कुणी हात कुणी पाय धरून मडं माझ्या गाडीत ठेवलं. मी अपराध्यासारखा गाडी चालवायला लागलो. देवकी समाजातल्या लांडग्यासनी वैतागून गेली होती. त्यातला मी पण एक लबाड लांडगा होतो आणि मलाच दोष देत राहिलो. गाडी गावाच्या दिशेनं तिच्याच नादात पळायला लागली.